हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाळ उशिरा का चालते, त्याची काय कारणं आहेत आणि आपण याच्यावर काय उपाय करू शकतो, केव्हा डॉक्टरला दाखवले पाहिजे, आपल्याला कसं समजणार की बाळ योग्य वयात आपलं चालायला सुरुवात केली आहे की नाही केली आहे, किंवा आपलं बाळ आतापर्यंत का चालत नाही आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला कशी मिळतील. तर बाळाचा एक माइलस्टोन चार्ट असतो ज्याच्यामध्ये बाळाची महिन्या महिन्यानुसार कशी ग्रोथ व्हायला पाहिजे हे सगळं दिलेलं असतं. त्यानुसार आपण चेक करू शकतो की या महिन्यामध्ये आपल्या बाळाने ॲक्टिव्हिटीज केल्यात का, किंवा चालायला सुरुवात करतंय का, क्राउलिंग करतंय का, कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे बाळ चालू शकत नाही किंवा बाळाचा तोल जातो. तर मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. First, balance. जर आपलं बाळ बॅलन्स कंट्रोल करत नसेल, म्हणजे चालता चालता थोडंसं पडून जाते, लगेच खाली पडतंय, तर याच्यात घाबरण्याची कोणतीच गोष्ट नाही आहे. कारण असं होऊ शकतं सुरुवातीच्या काळामध्ये बाळ नेमकंच पाऊल टाकायला लागतं, त्याचा त्याच्या मांसपेशींवर कंट्रोल नसतो सुरुवातीला, त्याची पॉवर त्याला हळूहळू येत असते मांसपेशीवर कंट्रोल करण्याची. त्याच्यानुसार बाळ हळूहळू न पकडता न आधार घेता पाऊल टाकायला बघत असतं आणि असं करता करता ते पडू शकतं कधी कधी. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बाळाला वॉकर देऊ नका. वॉकर दिल्याने बाळाला एक सपोर्ट घेण्याची सवय होईल किंवा ते आल आरामात त्या वॉकरमध्ये बसेल आणि सपोर्ट घेऊन किंवा स्वतःहून चालायचा प्रयत्न कर. सपोर्ट घेऊन बाळ हळूहळू चालायला शिकत असतं. Second, overweight. बाळाचं जर वजन जास्त असेल तरीसुद्धा बाळाला चालायला प्रॉब्लेम येत असतो, कारण बाळाला त्याचं वेट बॅलन्स करायला प्रॉब्लेम होतो, म्हणून बाळाचे तोल जाऊ शकतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बाळाला कशाचा तरी आधार घेऊन बाळाला चालायला शिकवले पाहिजे. नंबर थ्री आहे baby bow legs. Baby bow legs म्हणजे बाळाच्या पायाला वाक असणे, बाळाचे पाय असे वाकडे दिसणे. नॉर्मली जन्मल्यानंतर सगळ्याच मुलांचे पाय हे वाकडे म्हणजे वाक असतात बाळाच्या पायाला, पण जसं जसं बाळाचं वय वाढत जातं तसा तसा तो वाक सरळ सरळ होत जात असतो आणि बाळ ज्या वयात चालायला लागेल त्या वयामध्ये एकदम पूर्णपणे सरळ होऊन बाळ व्यवस्थित चालायला सुरुवात करतं. पण कधी कधी असं होतं काही मुलांमध्ये की तो जो वाक पडलेला असतो बाळाच्या गुडघ्यामध्ये तो तसाच राहतो आणि या कारणामुळे सुद्धा बाळाला चालायला प्रॉब्लेम होत असतो.
नंबर फोर आहे baby stay in the lap for a long time, म्हणजेच बाळ खूप वेळ झोपेतच असतं. म्हणजे बाळ बेडवर असतं किंवा झोक्यात किंवा आईच्या कुशीमध्ये खूप वेळ खाली असं जमिनीवर येऊन खेळत नाही किंवा उभं राहण्याचा प्रयत्न करत नाही, त्याला झोपेचा टाईमच त्याचा जास्त आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या अवयवांना सवय लागत नाही की हालचाल करण्याची आणि त्याला उभं राहायला चालायला प्रॉब्लेम येत असतो. तर असं असेल तर आपण कोणते सोल्युशन करून बाळाला चालायची सवय लागू शकतो, तर हेच मी तुम्हाला सांगणार आहे कोणते कोणते सोल्युशन्स. नंबर वन आहे मसाज. तर बाळाला जर नीट चालता येत नसेल तर बाळाच्या तळव्याची मसाज करा. दिवसातून दोनदा बाळाच्या तळव्याची मसाज करा. जर आपलं बाळ एक वर्षापेक्षा मोठं असेल तर बाळाला एक भिंतीचा सपोर्ट देऊन किंवा चेअर वगैरे असं समोर असताना त्याचा सपोर्ट देऊन चालायला शिकवा. सेकंड आहे बाळाला जास्तीत जास्त कुशीत घेणे किंवा उचलून घेऊन फिरणे हे बंद करा, कारण बाळ सतत जर वर राहिलं तर त्याला खेळायला किंवा रांगायला शिकणार नाही. तर तुम्ही बाळाला जमिनीवर सोडा, जेणेकरून बाळ रांगेल आणि रांगता रांगताच वर उभं राहायचा प्रयत्न करेल आधार घेऊन हळूहळू, आणि त्याला उभं राहायची सवय होईल. पडता पडता का होईना पण बाळ उभं राहत जाईल आणि एक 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 वेळ अशी येईल की जेव्हा बाळ न आधार घेता चालायला लागेल. थर्ड आहे मुलांना एनकरेज करा. म्हणजेच मुलं उभं राहायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना म्हणा की तू उभं राहू शकतो, असं कर, हे पकड बाळा, ते पकड बाळा, असं समोर ये, स्टेप पाऊल टाक समोर, असं मुलांसोबत बोला. असं केल्याने बाळाचा कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास वाढेल आणि बाळ आणखी चालण्याचा प्रयत्न करेल. डॉक्टरला केव्हा दाखवावे? तुमचं बाळ पंधरा महिन्याचं झाल्यानंतर सपोर्ट घेऊन सुद्धा चालत नसेल अशा परिस्थितीमध्ये किंवा अठरा महिने कंप्लीट झाल्यानंतर बिना सपोर्टचं किंवा विदाऊट सपोर्ट बाळ चालायला सुरू केलेलं नसेल तेव्हा तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट केला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर तुमच्या बाळाचा पाय वाकडा आहे आणि त्या वाकड्या पायामुळे जर बाळाला पाऊल टाकायला किंवा चालायला प्रॉब्लेम होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही डॉक्टरला बाळाला दाखवायला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.